झाले आता सगळ्या कॅना भरणं. आता बायकोला घेऊन पटकन फवारायला घेऊन जातो, म्हणजे कसं मोकळं. शीतल, अ शीतल.
का हाय वा, काऊन कल्ला करून राहिले?
अव फवारायला चाल म्हटलं, पण त्याच्या पहिले एखादं फळ असेल तर मला खायला तरी दे.
फळ पाहिजे? थांबा, एकच राहील तर आताच देतो. हे घ्या.
अव हे उंदरासारखं कोण खाल्लं?
अव ते मीनच खाल्लं, मंकीने मला ते धकलंच नाही.
अव दे तिकडे ठेवून, चाल फवारायले. अव तुला शेंगा खायला आणलं का व मी ना? ये लवकर इकडे.
काय हो माय, काय करावं लागते मला?
अव हे औषध कालून ठेव, तर लोक मी तिकून वय मोजून येतो किती आहेत तर, समजलं ना? आणि एक काम करजो, अशी मोठी काळी घेजो आणि त्या काळीला सगळं औषध असं मिक्स करजो. आलोच मी तिकून वय मोजून.
बरं झालं माय, मी औषध कालवायसाठी गंज आणून ठेवेल होता. माय, माय नवऱ्यानं सांगलं होतं की औषध कालवायसाठी काडी आणजो. आता पहिले काडी पाहतो. हा, दिसली काडी. पण हे काडी जरा मोठीच नाही झाली, इले तोडूनच टाकतो. मायवा, औषध सांडली. आता माया नवरा मले लय मारते. आता माया काही खरं नाही. आता मी काय करू?
झाली का औषध कालवणं?
हो ना, हो ना, झाली ना, झाली ना. हे काय?
अव असा गडवी गडवी कलर काऊन दिसून राहिला बाई औषधचा?
अहो, मले का माहित, औषध तर तुम्ही ना आणली ना. चला घ्या पंप, घ्या लवकर फवाराले. माय, वाचली व मी. डबलच्या फवारीले नाही येत बापा मी यायच्या सोबत.